Smart Ahmednagar News.
Rahuri पोटनिवडणुकीच्या जागेवर रिपब्लिकन पक्षाचा दावा. राजेंद्र गवई यांनी जाहीर केली भूमिका. स्थानिक निवडणुकांसाठी महाविकास आघाडीला एकच चिन्ह देण्याची मागणी. लहान पक्षांना संधी द्यावी, मोठ्या पक्षांचा हट्ट अयोग्य. अहिल्यानगर प्रतिनिधी. राहुरी विधानसभा पोटनिवडणुकीत रिपब्लिकन पक्षाला संधी द्यावी, यासाठी सक्षम उमेदवार देऊन निवडून आणला जाणार असल्याची भूमिका घेत रिपब्लिकन पक्षाचे नेते राजेंद्र गवई यांनी या जागेवर दावा जाहीर केला. शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष सुशांत मस्के, शहराध्यक्ष दानिश शेख तसेच विजय शिरसाट, जमीर सय्यद, सचिन शिंदे यांच्यासह जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजेंद्र गवई पुढे म्हणाले की, यापूर्वी राहुरी विधानसभा जागेवरून रिपब्लिकन पक्षाला मागे सारण्यात आले, परंतु यापुढे हे सहन केले जाणार नाही. रिपब्लिकन पक्ष या निवडणुकीत स्वतःचा उमेदवार रिंगणात उतरवणार आहे. तसेच केंद्रीय निवडणूक आयोगाच्या नियमांनुसार रिक्त जागेवर 6 महिन्यात निवडणूक होणे आवश्यक असून राहुरीतून इच्छुक उमेदवारांचे अर्ज आले आहेत. यावेळी केवळ बौद्ध चेहराच नव्हे तर योग्य आणि सक्षम उमेदवार देण्याचा पक्षाचा मानस असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. गवई म्हणाले की, आघाडी टिकणार, पण स्थानिक सक्षमीकरणानुसार वेगळी भूमिका शक्य आहे. रिपब्लिकन पक्ष मूलतः लोकशाही मूल्यांवर चालणाऱ्या पक्षांसोबत आहे. महाविकास आघाडीला कठीण काळात आम्ही खंबीर साथ दिली. काँग्रेससोबतची आघाडी कायम असूनही स्थानिक परिस्थिती, स्थानिक कार्यकर्त्यांचा हट्ट आणि जिल्हा मतदारसंघातील वास्तव परिस्थिती लक्षात घेता वेगळी भूमिका घेण्याची शक्यता नाकारली जाणार नाही. मोठ्या पक्षांनी काही जागांवर हट्ट सोडून लहान पक्षांना संधी देणे गरजेचे असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. प्रत्येक वेळी रिपब्लिकन पक्षाला गृहीत धरले जाऊ नये. तसेच आगामी महापालिकेच्या निवडणुकीसंदर्भात रिपब्लिकन पक्षाची भूमिका स्पष्ट करताना गवई म्हणाले की, काँग्रेससोबत महापालिकेतही आघाडी टिकवली जाणार, परंतु शहरात पक्षाचे प्राबल्य असलेल्या अनेक भागांमध्ये 7 ते 8 जागांचा दावा केला जाणार आहे. अशा ठिकाणी सक्षम जनाधार असलेले उमेदवार उभे केले जातील. मोठी ताकद उभी करण्यासाठी लहान पक्षांना बरोबर घेतले जाते, परंतु निर्णय घेताना मोठ्या पक्षांनाही दोन पावले लहान पक्षांसाठी मागे घेण्याची तयारी ठेवावी. गवई यांनी प्रशासन आणि निवडणूक प्रक्रियेतील अनियमिततेकडेही लक्ष वेधले. डबल मतदार यादी आणि मतचोरीचा मुद्दा अजूनही कायम असल्याचे त्यांनी सांगितले. नगरपालिका व नगर परिषद निवडणुकीत अर्ज छाननी आणि माघार प्रक्रियेनंतरही चिन्ह न देण्याचे प्रकार घडल्याचा प्रश्न उपस्थित केला. अनेक ठिकाणी झालेल्या बिनविरोध निवडणुका संविधानासाठी घातक असल्याचे मत व्यक्त केले. लोकशाही टिकण्यासाठी विरोधी पक्ष ताकदवान असला पाहिजे. प्रकाश आंबेडकर यांनी रिपब्लिकन पक्षांच्या नेत्यांवर केलेल्या टीकेवर प्रतिक्रिया देताना गवई म्हणाले की, रिपब्लिकन पक्षांच्या नेत्यावर त्यांनी टीका करण्याचे टाळावे. सर्वजण एकच विचार घेऊन कार्यरत असल्याचे ते म्हणाले. स्थानिक निवडणुकांसाठी महाविकास आघाडीला एकच चिन्ह देण्याची मागणी त्यांनी केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आघाडीतील सर्वांसाठी एकच निवडणूक चिन्ह असावे, विविध चिन्हांमुळे मतदारांमध्ये गोंधळ निर्माण होत असल्याने या मुद्द्यावर लवकरच घटक पक्षांच्या बैठकीत चर्चा केली जाणार असल्याचे ते म्हणाले.
हं? हा, ठीक आहे. नाही नाही, इथलं SC नाही आहे ना. हां, इथे ST आहे, SCचं नाही आहे, कारण की ना वर्ध्याला SC नाही ना. आणि ठीक आहे, ST उमेदवार सुद्धा आमच्याकडे आहेत, आम्ही बघू ना. पण SC असतात आम्ही जास्त जोर लावला असता. या ठिकाणी काही पंचायत समिती ST निघालेले आहेत. मला वाटतं संगमनेर तालुक्यातील सभापती ST आयोग आहेत. एक राज्य निवडणूक, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग आहे आणि एक केंद्रीय निवडणूक आयोग आहे. राज्य निवडणुकामध्ये तर काय म्हणजे आपण बघितलं, कॉर्पोरेटरच्या सीट जवळजवळ 2 वर्षापासून त्याच्या निवडणुका होत नाही. परंतु केंद्रीय निवडणुका आयोगामध्ये तसं नसतं. 6 महिन्याच्या आत एखादी विधानसभा रिक्त झाली, निधनामुळे रिक्त झाली, राजीनाम्यामुळे रिक्त झाली, अन्य कारणामुळे रिक्त झाली, तर 6 महिन्याच्या आत निवडणुका घेणं आवश्यक आहे. तेव्हा वेळेवरती तयारी करण्यापेक्षा आतापासूनच आम्ही तयारीला लागलेलो आहोत. इच्छुक उमेदवारांचे आम्ही त्यांचे म्हणजे जे जे इच्छुक आहेत त्यांचे अर्ज मागितलेले आहेत आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ. आणि असं नाही की आम्ही बौद्ध चेहरा देऊ, बौद्ध व्यतिरिक्त सुद्धा आम्ही हा चेहरा या निवडणुकीमध्ये देऊ शकतो. आम्ही चाचपणी करू, कोण तिथे ताकदवान राहू शकतो, कोण तिथे निवडून येऊ शकतो आणि त्यानुसार आम्ही उमेदवार देऊ. आणि तसंही आमचा जो पक्ष आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, हा सर्व धर्म समभाव या विचाराने आहे आणि म्हणूनच अशा पडत्या काळामध्ये सुद्धा आम्ही या महाविकास आघाडीची साथ देत आहोत, कारण आम्ही विचाराने पक्के आहोत. म्हणजे जरी सुद्धा आज महाविकास आघाडीमध्ये पडझड सुरू झालेली आहे, ताकद कमी झालेली आहे, परंतु तो आमचा विचार समविचारी म्हणजे समविचारी आम्ही आहोत, सर्व धर्म समभाव आहे. या देशामध्ये सगळ्यांनाच राहण्याचा हक्क आहे, हिंदूंना सुद्धा राहण्याचा हक्क आहे, आम्हाला त्यांच्याबद्दल आदरच आहे. पण त्याचप्रमाणे इतर जातीचे लोक आहेत, म्हणजे बौद्ध असो, मुस्लिम असो, पारसी असो, ख्रिश्चन असो, या लोकांना सुद्धा या देशामध्ये तेवढीच राहण्याची मुभा आहे. आणि याच विचाराने आम्ही आमचा पक्ष, हे BJPमध्ये गेले, काही लोक BT म्हणून काम करतात, म्हणजे अप्रत्यक्षरित्या BJPला मदत करतात. पण हा एकमेव पक्ष आहे की समविचारी असल्यामुळे, सर्वधर्म समभाव असल्यामुळे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा ओरिजिनल पक्ष असल्यामुळे आम्ही त्यांची साथ देतो. पण प्रत्येक वेळेस जर गृहीत धरत असतील मग आम्हाला बी टीम म्हटलं तरी चालेल, पण आम्ही उमेदवार उभा करू.
आता स्थानिक स्वराज्य नगरपालिकेच्या निवडणुका नगरपालिका कुठं आघाडी सोबत आहे?
आणि आम्ही काँग्रेस सोबत आहोत, आम्ही काँग्रेस सोबत आहोत. आम्ही जवळजवळ 40 एक जागा लढवलेल्या आहेत. चंद्रपूरमध्ये काही ठिकाणी आम्ही नगराध्यक्ष सुद्धा लढवलेले आहेत. सातारामध्ये आम्ही नगराध्यक्ष लढवलेला आहे. चंद्रपूरमध्ये एका बल्लारशामध्ये आम्ही नगराध्यक्ष लढवलेले आहेत. आम्ही उमेदवार लढवले आहेत. काँग्रेससोबत आमची युती आहे आणि 90 ठिकाणी आमचा आणि त्यांच्यामध्ये कुठे पेच आला नाही, पण काही काही ठिकाणी पेच आला, कारण की कार्यकर्ता ऐकतो जसा नाही आहे. छोट्या निवडणुका असतात, छोट्या निवडणुकामध्ये कधी थोडंसं सांड उघड होते. आम्ही काँग्रेससोबत आमची युती झालेली आहे. हर्षवर्धन सपकाळ आणि आम्ही सोबत बसलो, विजय वडेट्टीवार आणि आम्ही सोबत बसलो. मुंबईच्या याच्यामध्ये वर्षा गायकवाड आणि आम्ही सोबत बसलो. वर्षा गायकवाडांना मला वाटते उद्धव ठाकरेंसोबत युती करायची नाही, कारण की उद्धव ठाकरे मनसेसोबत युती केलेली आहे. आणि वर्षा गायकवाड यांचं म्हणणं आहे की भोंगा उतरण्याचं जे काम मस्जिदीवर जे काम आहे ते राज ठाकरे यांनीच केल्यामुळे आम्हाला त्यांचा विरोध आहे. तो त्यांचा व्यक्तिगत विरोध आहे.
तिथे तुम्ही आघाडीसोबत राहणार?
आम्ही काँग्रेससोबत आहोत आणि काँग्रेस काय आघाडी करते ते बघू. एखाद्या जिल्ह्यामध्ये आम्हाला वेगळा थोडंसं पण समविचारी पक्ष जर असेल तर एखाद्या जिल्ह्यामध्ये आम्हाला थोडंसं सांड उघड चालेल, वेगळा निर्णय घेऊ शकतो आम्ही. स्थानिक कधी कधी काय असतं की स्थानिक कार्यकर्त्यांचंही काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांचे कसे संबंध आहेत ते बघावे लागतील. पण कोणती युती करताना 90-99% ठिकाणी आम्ही काँग्रेससोबत राहू.
इतर पक्षांसोबत
आम्ही पहिलेपासून काँग्रेसशी जोडलेलो आहोत. पहिलेपासून म्हणजे आमचे वडिलांचे आणि इंदिरा गांधींचे फार जवळचे संबंध होते, अतिशय जवळचे संबंध होते. त्याच्यानंतर सोनिया गांधींचे आणि साहेबांचे संबंध होते, माझे सुद्धा चांगले संबंध आहे. मी UPAचा एक घटक पक्ष होतो आणि त्याच्यामुळे आम्ही बरेच वर्षापासून तर एका मार्गाने गेलो, एका रस्त्याने गेलो, पण त्याच्यासोबतच आम्ही आहोत. त्यांच्या ज्या युती राहतील त्याच्यासोबत आपण राहू. आणि माझी एक इच्छा राहील की काँग्रेस पक्षाला सुद्धा माझी विनंती राहील की एक मोठी मोठी ताकद घेण्यासाठी थोडेसे दोन पावलं मागे घेतले, दुसरे अजून घटक पक्ष घेतले तर वाईट काय आहे? कारण की आज महाविकास आघाडीची स्थिती कठीण आहे. त्याच्यामुळे जर का दोन पावलं त्यांनी मागे घेतले, एखादा दुसरा कोणता तरी छोटा मोठा पक्ष आपल्याला सोबत घ्यायची पाळी आली तर घ्यावं असं माझी इच्छा आहे. परंतु मी जास्त त्या विषयावरती बोलणार नाही, कारण की विचार सुद्धा महत्त्वाचा आहे. त्यांनी जो विचार मांडला आहे तो भोंगाचा विचार मांडला आहे, त्याच्यामुळे तो विचारही महत्त्वाचा आहे. घ्यावं असं माझी इच्छा राहील, उद्धवजींना सोबत घ्यावं अशी माझी इच्छा राहील. आणि शेवटी महाविकास आघाडी म्हणून आपण सोबत लढलेलोच आहोत. तेव्हा एक वर्ष झाले, एक वर्षामध्ये ही फारकत कशाला? आणि तसेही आपण तिघही पक्ष मिळून, त्यात आमचा चौथा पक्ष म्हणजे चार पक्ष मिळून सुद्धा आपण फारसं काही महाराष्ट्र विधानसभेमध्ये काही ताकद दाखवू शकलो नाही. त्याच्यामुळे अधिकच आपण आपल्यामध्येच फूट पाडली तर अजून कठीण जाईल आणि आपल्या कार्यकर्त्यांचं नुकसान होईल.
मनसेला पण